जयमाला ताईंना यमुनाबाईंबद्दल चांगलंच माहिती असणार आहे, कारण लोककलेच्या त्या मेरुमणी आहेत. अवघा महाराष्ट्र त्यांनी दणाणून सोडलेला आहे. माझ्या वाईच्या लावणीत मी म्हणतो, वाई आमची विश्वकोश कुंकू हिला कृष्णाईचा कमरपट्टा, सात घाटाची ग हिनं साडी नेसली. कृष्णाईला सात घाट, आठवा यमुनेचा घाट, साज शृंगाराचा पट लोकजीवनी. अशी सम्राज्ञी ही थोर, अशी सम्राज्ञी ही थोर, लावणीची चंद्रकोर, राष्ट्रपती सन्मानाने गौरवी ती नारी ग ग जी जी. असा कृष्णाबाईला आमच्या आठवा घाट हा यमुनेचा घाट आहे, यमुनाबाई वाईकर. अहो, लावणी म्हणजे महाराष्ट्राची शान मान आणि जिच्यावर करावी आपली जान कुर्बान. भल्या भल्यांना आपल्या घुंगराच्या ठेक्यावर नाचवणारी लावणी म्हणजे काव्य, संगीत आणि नृत्य यांचा त्रिवेणी संगम. हे नृत्य म्हणजे नुसते नृत्य नव्हे, तर भन्नाट अदाकारीने आणि 16 शृंगाराने नटलेले हे लावण्य नृत्य. ढोलकीचा तोडा आणि पायातले घुंगूर यांची जुगलबंदी म्हणजे लावणी. आणि एका शब्दात सांगायचं तर लावणी म्हणजे पद्मश्री यमुनाबाई वाईकर. आणि लावणीचे अनेक प्रकार म्हणजे यमुनाबाई वाईकर. लावणीचे पण किती प्रकार आणि आकार. शाहिरी लावणी, बैठकीची लावणी, फडावरची किंवा बोर्डावरची लावणी, शृंगाराची किंवा आदाची लावणी, खडी लावणी, छक्कड, ठुमरी, बालेघाटी लावणी, किती प्रकार सांगू. अहो, उत्तर पेशवाईत भरभराटीला आलेल्या या लावणीने आज महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीला जगभर पोचवलेलं आहे. लावणीचं असं वैश्वीकरण करण्यात मोलाचा वाटा आहे तो आमच्या वाईच्या यमुनाबाई वाईकर यांचा. हो, कारण मधु कांबीकरांपासून सुरेखा पुणेकरांपर्यंत, ते अगदी त्यांच्या घरी वर्षभर राहिलेल्या परदेशी मुलींपर्यंत लावणीचे हे धडे त्या नवोदितांना देतच राहिल्या. आज जे आपण लावणीतले दुर्मिळ मोकळे तुकडे ऐकतो ते सारं संचित यमुनाबाईंचं. यमुनाबाई त्याच्या निरक्षर पण अफाट बुद्धिमत्ता लाभलेल्या लोककलावंत. अत्यंत गरीब भटक्या अशा कोल्हाटी समाजात अक्षरशः एका पालात जन्माला आलेल्या यमुनाबाई थेट राष्ट्रपती भवनात आपल्या पद्मश्रीचा स्वीकार करतात. ही गोष्ट अलौकिक, असामान्य आणि अकल्पित आहे.
वयाच्या 74व्या वर्षी खेड्यातल्या जत्रेत तमाशात नाचणारी ही कलावंतीण बघता बघता सम्राज्ञी झाली. अवघ्या एक वर्षात संपूर्ण जीवनाला कलाटणी मिळाली. ही कलावंतीण हॉटेल ताज आणि हॉटेल ओबेरॉयला आपली कला सादर करत संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार घेऊन आली. साक्षात बिरजू महाराजांनी यमुनाबाईंच्या गाण्यावर बेभानपणे नृत्य केलं. परदेशातून यमुनाबाईंच्या गाण्याला मागणी आली आणि ही महाराष्ट्र कन्या आपल्या 75ला पद्मश्री झाली. खरंच कलावंतांनी it's never to late हा धडा गिरवला पाहिजे. आपल्याला वाटतं कधीतरी आपला सूर्य उगवेल, उगवतोच, कितीही उशीर होऊ द्या, एक दिवस आपला असतो, हे यमुनाबाईंनी दाखवून दिलं. महाराष्ट्र कन्या, डॉटर्स ऑफ महाराष्ट्र या पुस्तकाचं मुखपृष्ठ यमुनाबाईंच्या मुखचंद्रानं सजलं. आदरणीय शरद पवार यांच्या आयुष्यातील अनेक सन्मान बारामतीला विद्याप्रतिष्ठान येथे भव्य प्रदर्शनात ठेवले. या प्रदर्शनाच्या अगदी मधल्या चबुतऱ्यावर मध्यवर्ती अग्रणी कोंदणातल्या हिऱ्याप्रमाणे यमुनाबाईंचा फोटो ठेवलेला आहे. खऱ्या गुणग्राहक लोकप्रतिनिधीने अभिजात कलावंतीने केलेला हा सन्मान अद्वितीय आहे, कारण लावणी ही कलासक्त महाराष्ट्राची खरी ओळख. नखशिखांत नऊवारीच्या थाटात सादर होणारी मराठमोळी सलज्ज लावणी आमच्या लोककलेची महाराणी आहे. अशा या लावणीचा घरंदाज बुरखा आणि नखरा पाहावा आणि ऐकावा तर यमुनाबाईंच्या अदाकारीतून. अदाची किंवा शृंगाराची लावणी ऐकावी तर यमुनाबाईंकडूनच, कारण त्या अभिनय सम्राज्ञी पण होत्या. तत्कालीन अनेक नाटकातून त्यांनी भूमिकाही केल्या आहेत, संगीत नाटकातून त्यांनी भूमिका केलेल्या आहेत. त्यांच्या जीवनचरित्राच्या पुस्तकाचं प्रकाशन माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते वाईच्या गणपती घाट प्रांगणावर झालं. तेव्हा यमुनाबाईंनी नार नाशिकची ही आदाची लावणी सादर करून तमाम रसिकांना मंत्रमुग्ध करून टाकलं होतं. अहो, या लावणीत त्या जी काही अदाकारी करतात, आशुक माशुक नार नाशिकची गोदे तटी राम घाटी गंगेच्या ग काठी चांदीची ग लोटी बसले घाशीत.
वा.
आता बाई चांदीची ग लोटी बसले घाशीत, अशी खुशीन पदरा सावरी भिजी लुगडी वरती आवरी, तिची नजर कावरी बावरी, उभा बोलण्याची लबग सबग नेम बाण बैना हाले केस मोकळे लटपटी, चोळी ग तटतटी, हिरा ग मनगटी चमके हातात. या प्रत्येक शब्दाचा अदाकारी न्याय जर द्यावा तर यमुनाबाईंनी. मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. मला खूप भाग्य आहे की मी त्यांना जिवंतपणे अनुभवलंय, पाहिलंय, ऐकलंय. यमुनाबाईंच्या अशा ठसकेबाज लावण्याने ठेका धरणारा हा महाराष्ट्र त्यांना कधीच विसरणार नाही. तिरंग्यात लपटलेला हा बहुरंगी इंद्रधनुष्य आजही जणू कडेच्या झिलकऱ्यांना साथ घालतो असं वाटतं. कृष्णेच्या प्रवाहाप्रमाणे अनस्यूतपणे खळाळणाऱ्या या महान लावणी सम्राज्ञीस माझं विनम्र अभिवादन आणि मानाचा मुजरा. अहो, यशस्विनी पुरस्कार वाईनं जेव्हा त्यांना दिला तेव्हा मी निवेदन करत होतो आणि त्या निवेदनासाठी मी त्यांच्या संबंध जीवन प्रवासावर एक कविता लिहिली होती, ती वाचतो आणि थांबतो. आणखी एक गोष्ट ॲडिशनल म्हणजे लोकनाट्य व लावणी प्रशिक्षण केंद्र त्यांच्या नावानं सुरू होणार आहे असं नुकतंच महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेलं आहे. यमुनाबाईंबद्दल खूप बोलता येईल. समाजकार्य सुद्धा त्यांचं खूप मोठं आहे. आपल्या कोल्हाटी समाजासाठी वाईमध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे. असं शेवटपर्यंत अखंड पायात भिंगरी बांधलेली कलावंतीन तिला मी म्हणतो, <clears throat> यमुनेच्या चाळा संग असं गाणं हो रंगलं, खळाळत्या कृष्णाईनं आज घुंगूर बांधलं.
बर.
वाईचा गणपती असा नाचला गणेश थरारला विश्वकोश, ढोलकीच्या तोड्यानं हो शहारली वेश वेश. वेश ओलांडून तिनं ठोकलं गावोगावी पाल, तिच्या सुरावटीनं हो राव साव जाग झालं. फिरली कोकण यमुना, फिरली कोकण यमुना, गाठलं मुंबईचं थिएटर, तिच्या बालेघाटीनं हो कैक बुजुर्ग हारलं. अशी फुलवंती जणू, अशी फुलवंती जणू हिची मस्तानीची तनू, नजरेच्या खंजिरानं जितलं कोल्हापूर हिनं. गाई छक्कड ठुमरी, गाई छक्कड ठुमरी, लावणी चौकाची बेफाम, बिरजू महाराजांनी तिच्या गाण्यावर धरला ताल. अशी महाराष्ट्र कन्या सूर आदेचा उत्सव, यमुनेचा यमुनेशी झाला दिल्लीला संगम. झाली झाली कृष्णा अशी आज पद्मश्रीबाई, झाली झाली कृष्णा अशी आज पद्मश्रीबाई, दिल्लीच्या दरबारात यशस्विनी झाली वाई, दिल्लीच्या दरबारात यशस्विनी झाली वाई, यशस्विनी झाली वाई.
वा वा वा.